आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी सुनील भाऊ अनिल कांबळे यांचा 11 जुलैला निर्घृण असा खून झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही उद्या शुक्रवार दिनांक 19 जुलै या रोजी सांगोला बंद व जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आंदोलन आणि मोर्चा काढताना या सांगोला तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातल्या सर्वच लोकांना, बहुजन व दलित सर्व समाजाला आम्ही आवाहन करतोय. सकल मातंग समाज यांच्या वतीनं सर्व बहुजनांना, सर्व दलितांना आम्ही आवाहन करतोय की उद्याच्या 19 जुलैच्या शुक्रवारच्या जन आक्रोश आंदोलनामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं सहभाग करावा आणि आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावं. या ठिकाणी आम्ही आपल्याला आवाहन करून या ठिकाणी मी माझं दोन मनोगत शब्द थांबवतो.